एक सफर किल्ले रायगडाची. रायरी नावाने ओळखला जाणारा हा रायगड अतिभव्य गिरिदुर्ग समुद्रसपाटीपासून 1350 मीटर उंचीवर वसलेला आहे. रायगड आधी विजयनगर साम्राज्यात व त्यानंतर निजामशाही राज्यकर्त्यांच्या अधिपत्याखाली आला. सन 1648मध्ये तो चंद्रराव मोरेंकडून शिवाजी महाराजांच्या अधिपत्याखाली आला. 1662 साली महाराजांनी स्वराज्याची राजधानी व तख्ताची जागा म्हणून रायगडाची निवड केली व 1670 साली राजधानी राजगडावरून रायगडावर हलवण्यात आली. 1674 साली मोठ्या थाटात छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा रायगडावर पार पडला. 1680 साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर रायगडाचे वैभव लोपले व अखेरीस 10 मे 1818 रोजी कर्नल प्रॉथरने गडावर ताबा मिळवून गड उद्ध्वस्त केला. रायगडावरील मुख्य वास्तूमध्ये राजदरबार, शिवाजी महाराजांची समाधी, नगारखाना, बाजारपेठ, जगदीश्वराचं मंदिर, धान्य कोठार, अष्टप्रधान मंडळांचे वाडे, गंगासागर तलाव, हत्ती तलाव, महादरवाजा, चित्त दरवाजा, पालखी दरवाजा यांचा समावेश होतो. अशा या किल्ले रायगडाला आणि आऊसाहेबांच्या समाधीला व त्यांच्या वाड्याला दिलेल्या माझ्या भेटीचा हा व्हिडिओ. हाय, हॅलो, नमस्कार. मी Pradnya Mudhukar Yadav तुमचं खूप स्वागत करते माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर विषय असा आहे की उद्या आहे 25 तारीख आणि आज 24 नाताळची सुट्टी. तर मी आणि आई पप्पा आम्ही चाललो आहे रायगडावर फिरायला. खूप दिवसापासून आमची इच्छा होती की आम्हाला तिथे फिरायला जायचं आहे, माझी आणि आईची. सो पप्पा आम्हाला घेऊन चालत. आत्ता आम्ही थांबलो आहे वाघजाईचं मंदिर आहे इथे. आणि मी विषय असा झाला, येताना खूप थोडंसं शूट केलं आणि आत्ता पण नाही करत आहे, कारण मला इतकं गार लागलं आहे ना, खूप जास्त गार लागलं आहे सकाळ सकाळचं. बट तुम्हाला मी दाखवेल, इथला पण व्ह्यू खूप भारी आहे आणि रायगडावर तर जायचंच आहे. सो let's go, बघूयात आणि काय काय करते मी दिवसभरात तेही बघा. आणि हे आहे चांदेवार ॲग्रो रिसॉर्ट, जिथे आम्ही दुपारचं जेवण जेवायला थांबलेलो. आम्ही जेवण केलं, एकदम छान जेवण मिळालं आम्हाला इथे. रायगडापासून थोड्याच अंतरावर आहे, म्हणजे एक 16-17 किलोमीटर आधी रायगडाच्या हे रेस्टॉरंट आहे. तर 1:30 वाजलाय, आम्ही फायनली इथं पोहोचलो आहे. पण इथं इतकी गर्दी आहे, खूपच जास्त. मी एक्सपेक्ट केलेली त्याच्यापेक्षा खूप जास्त गर्दी आहे. सध्या रोपवेकडे चाललो आहे, बघूया रोपवे मिळाला ठीक, नाही तर मग चालत जाणार आहे. सो let's see कधी पोचते मी गडावर. चला पटपट जाऊया.
आणि मी जसं की बोललेलं, इथं गर्दी खूप प्रचंड आहे आणि आत्ता वाजलेत 1:45. आम्ही चाललेलो, बट जवळपास जाईपर्यंत आधी आम्हाला असं कळलं होतं की 5 तासाचं वेटिंग आहे, पण नंतरचं कळलं की त्यांनी तिकीट देणंच बंद केलं आहे because खूप जास्त गर्दी झाली आहे. तर मग आम्ही आता रिटर्न आलो आहे आणि आता आम्ही चालत गडावर जाणार आहोत. तर चला, कधी पोचते मी गडावर बघूयात. आमचं इथून इकडून वर जायचं ठरलं आहे. फायनली मी जसं सांगितलं तसं आम्ही आता या साईडनं आलो आहे आणि इथे वर जायचं आहे आम्हाला. ह्याच्यात तर दिसत नाही आहे, बट तिकडे जायचं आहे. सो आता आम्ही या पायऱ्यांपासून चढायला सुरुवात करणार आहोत. बघूयात किती वेळ लागतो आम्हाला आणि कधी पोचतोय आम्ही गडावर. तर फायनली 2 वाजलेत आणि आम्ही चालायला सुरुवात केलेली आहे आम्ही तिघांनी. तर चला आता बघूया <laughs> की आम्ही किती वेळात वर पोहोचतोय. Let's see. चला, तर अजून आम्हाला तिकडे वर जायचं आहे. आम्ही जस्ट स्टार्टिंग केलं, आम्ही इकडच्या साईडच्या रस्त्यानं आलो आहे. हा असा छोट्या छोट्या पायऱ्यांचा रस्ता आहे आणि आम्ही इकडून चाललो आहे. Let's see.
Chhatrapati Shivaji Maharaj की
जय. आम्ही मध्येच अशा दगडा दगडांच्या रस्त्याला घुसलोय आणि इथून तिथे चाललोय. आणि आम्ही जिकडून सुरुवात केली तिथला हा फर्स्ट स्पॉट आम्हाला मिळालेला आहे, चुना मळण्याचा जुना घाणा. आणि एकदम छान आहे, म्हणजे असं काय म्हणतात त्याला, चांगल्या प्रकारचा आहे, असा जास्त खराब झालेला नाही आहे. आणि इथून अजून आम्हाला खूप सारं वर जायचं आहे. इथून नाणे दरवाजा असा चालू झालेला आहे, जिकडून आम्ही आलो तिकडून. आणि असा गोल वळसा घातल्यानंतर इकडे दरवाजा आहे. आणि इथून खरं तर आम्ही ज्या साईडनं आलो तिकडचा किल्ला चालू झालेला आहे. आणि हा दरवाजा बऱ्यापैकी असं इकडे तुटकं तुटकं झालं आहे आणि ती तिकडे लोक जी आहेत ती दुरुस्तीचं काम करतायत. म्हणजे इथेच अशी हिच इकडे तिकडे पडलेली दगडी रचून आणि व्यवस्थित काम चालू आहे या दरवाजाचं. आणि अजून खूप जायचं आहे. आता इकडून तर गड दिसत नाही आहे, बट चलो.
आणि अचानक आईला थोडासा त्रास झाला, सो आम्ही वर जाणं पायऱ्यांनी कॅन्सल केलं.
तर आत्ता वाजले 4:30 आणि आमचा गडावरचा प्लॅन फिसकटला, म्हणजे आम्ही थोडक्यात गेलतो पण रिटर्न आलो काही कारणानं. आणि आता आम्ही आलो आहे जिजामातांची जी समाधी आहे ती समाधी बघायला. सो चला समाधी बघूया. आणि अशी शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्राने सुरुवात आणि इथे आहे आऊसाहेबांची समाधी. इथे पण खूप सारी गर्दी आहे.
कदम वज्र चुडालंकृत पुण्यश्लोक राष्ट्रमाता राजमाता शिवजननी महाराष्ट्र रणरागिणी जिजाऊमा साहेबांचा जिजाऊमा साहेबांचा जिजाऊमा साहेबांचा जय भवानी, जय शिवाजी, नमः पार्वती पते, हर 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 जय श्रीराम,
विजय असो, विजय असो, विजय असो, जय शिवाजी, जय भवानी, महादेव, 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 जय श्रीराम. तर ही आहे अशी समाधीची प्लेस. इथे पण खूप सारी गर्दी आहे पण भारी आहे. कडनं थोडं गार्डनसारखं आहे आणि मध्ये आहे आऊसाहेबांची समाधी. तर आमचं आता इथलं फिरून झालेलं आहे आणि आता आम्ही वाडा बघायला चाललो आहे जिजाऊंचा. तर चला जाऊ. चढवरून इकडे येताना आधी वाडा लागतो, बट तो आम्ही आता जाताना बघणार आहोत. आधी आम्ही इथे आलतो समाधी बघायला. सो let's go, आता वाडा बघायला जाऊयात. आता आम्ही तिकडे समाधीकडे जाऊन आलो आहे. एक मिनटं, ती गाडी जाऊ दे. हां, तर इथे वर दिसतोय तो आहे किल्ला आणि मी आता तुम्हाला दाखवते. आम्ही आलो आहे समाधीच्या इथे. तर म्हणजे हे जे गाव आहे पाचड, तर ते अगदीच किल्ल्याच्या पायथ्याला आहे आणि मग तिथून इकडे आलं की आधी हा वाडा लागतो. तर म्हणजे राजमाता इथं राहायला होत्या. तर चला बघूया कसा आहे वाडा, तुम्हाला दाखवते. अशी इकडून अशी एंट्रन्सला बाहेर आहेत आणि म्हणजे नजर जाईल तिथपर्यंत असं म्हणजे आता काय म्हणतात अवशेष राहिलेत असं म्हणायला हरकत नाही. अर्ध्या अर्ध्या सगळ्या भिंती आहेत, बट ते बघून तुम्हाला कळू शकतं की ते किती भव्य आणि किती सुंदर आहे. सो चला जवळ जाऊया. एखाद्या स्पॉटचं नाव वगैरे आहे का किंवा अजून काही आहे की इथे ते बघूया. तर वाडा इथे चालू होतं आणि असा तिकडंपर्यंत ह्या झाडांना आता दिसेना, बट चला मी दाखवते तुम्हाला वाडा जिथे आऊसाहेब राहिल्या होत्या, ज्यावेळेस त्या पाचडमध्ये राहिल्या होत्या. तर जसं मी तुम्हाला दाखवलं या टोकापासून इकडे या टोकापर्यंत असा एवढा मोठा भला असा वाडा आहे आऊसाहेबांचा. तर चला, इथे अशी जिजामाता वाडा अशी माहिती लिहिलेली आहे आणि इथून एंट्रन्स आहे वाड्याची. Let's go, आज जाऊया आणि बघूयात.
तर असा हा आहे अख्खा वाडा. लांब लांबपर्यंत हे सगळं वाड्याचंच आहे. इथून एंट्रन्स आहे आणि हे सगळे असे छोट्या छोट्या रूम असल्यासारखं वाटतंय. ही मधली सदर असेल, कारण तिची डिझाईन बघ वेगळी वाटते. म्हणजे तिथे असं सेपरेट रूम टाईप वाटतंय. हे एका रूम सारखं आहे. असे सगळे फक्त असं हाफ हाफ शिल्लक आहे. आणि अशा खूप साऱ्या, भला मोठा वाडा आहे. म्हणजे तिथून असा एवढा इकडे आणि एवढा एवढा मोठा वाडा आहे. तर जसं की मी म्हटलं, आम्ही आत्ता वाडा बघायला आलो आहे. समोरच हा रायगड किल्ला दिसतोय. तर विषय असा आहे की ज्यावेळेस आऊसाहेब इथे राहायला आल्या, तर त्यानंतर महाराज रोज आऊसाहेबांचं दर्शन घेण्यासाठी टकमक टोकावर यायचे. तर हे इथे जे दिसतंय ते आहे टकमक टोक. आणि महाराज तिथून इथे आऊसाहेबांचं, म्हणजे तिथून आऊसाहेबांचं दर्शन घ्यायचे सकाळी पहाटेचं. आणि हे आऊसाहेबांना कसं कळणार की महाराज आलेत किंवा दर्शन घेत आहेत? तर ते त्या वेळेस मोठी घंटा वाजवायचे, जेणेकरून इकडे आऊसाहेबांनाही कळेल की महाराज टकमक टोकावर आलेत आणि त्यांचं दर्शन घेत आहेत. तर हे किती छान आहे. आणि हा असा सगळा वाडा आहे. इथे पण बऱ्यापैकी गर्दी आहे, म्हणजे लोक आहेत. आणि अजून एक इंटरेस्टिंगशी वाटलेली गोष्ट, हे असं पाण्याचं हौद किंवा पाण्याचा साठा असेल या वाड्यातला, तर तसं काहीसं आहे हे. एक मिनटं, खाली थोडंसं आत्ता पाणी आहे. तर हे त्या काळातलं आहे. आणि त्या काळातलं असूनसुद्धा म्हणजे इथं ते एकजण सांगत होते की खूप छान वाडा होता, पण इंग्रजांनी जेव्हा जाळला त्यावेळेस वरचं सगळं जळून खाक झालं. पण तरी 400 वर्षापूर्वींचं जरी म्हटलं तरी त्या मानानं हा खूप सुंदर असा प्लेस आहे की त्याच्या भिंती, त्या जे काही आहेत चौथरे अजून खूप स्ट्रॉंग आणि मजबूत आहेत. आणि बघ, इथे येऊन खूप छान आणि असं प्रसन्न वाटतंय सगळ्याच गोष्टी. तर चला, अजून मला इंटरेस्टिंग काही दिसलं इथे वाड्यात तर मी तुम्हाला दाखवेलच. Let's go, अजून थोडासा एक्सप्लोअर करूया वाडा, अजून काय काय दिसतंय बघूया. तर मला इथं आल्या आल्या हे असं दिसलंय, म्हणजे इथे कुठेच असं काही नाव वगैरे नाही आहे आणि अगदीच मधी आधी पडले असं स्क्वेअर दगड, किती परफेक्ट असा काय म्हणतात त्याला, जसं घमेलं पातेलं असतं तशा टाईपचं, म्हणजे ऑब्व्हियसली वेगळं काहीतरी असणार आहे, मला ते आत्ता माहीत नाही, पण किती सुंदर आहे हा दगड.
आणि अजून एक गोष्ट, आई सध्या खूप लांब गेली आहे, तर मी ज्यावेळेस तिला आवाज दिला तर तो घुमतो इथे आणि ते इतकं छान वाटतं. मला नाही माहिती कॅमेऱ्यात दिसेल की नाही, बट मला हे फार छान वाटलं. आणि ही अशी चारी बाजूनं तटबंदी आहे आणि त्या तटबंदीत ना असे छोटे छोटेसे दरवाजे आहेत. तर पप्पा तिकडे जाऊन आलेत. पप्पांचं असं मत आहे की ते पाण्यासाठीच आहे. सो मलाही बघायचं आहे काय आहे ते. असे म्हणजे असा मोठा दरवाजा आहे आणि ते छोटा दरवाजा आहे आणि अशा स्टेप्स आहेत आणि स्टेपमधून आत उप्स कदाचित म्हणजे पाणी किंवा काहीतरी साठवून ठेवण्यासाठीचं असं दिसतंय हे. बट किती डोकं चालायचं आधीच्या लोकांचं. म्हणजे असं छोट्याशा रूम टाईप आहे, त्याला चारी बाजून असं नाही का छोटे छोटे कप्पे आहेत आणि मध्ये असं टाकी टाईप आहे. आणि हे असं भिंतीत म्हणजे ह्या साईडला पण दोन आहेत, तिकडे पण आहेत, असं सगळीकडे तसलं छोटं छोटं आहे. ना आले आणि इथे एक विहीर आहे आणि मस्त बांधलेली विहीर आहे. इथून खाली जायला पण रस्ता आहे, तिथे निघतो असा. आणि सुंदर अशी विहीर आहे इथे. तर चलो, मला तिथे पण काहीतरी दिसलंय, मला ते बघायला जायचंय. सो मी आता तिकडे चाललेली आहे. हो, हे लांबून मला फक्त असं एवढं दिसत होतं, तर मला असं वाटत होतं की हा पलंग टाईप काहीतरी आहे, म्हणजे तसं. बट इथे आल्यावर मला कळलं की हा वेगळाच प्रकार आहे. विहीर आहे, तिथून पायऱ्या आहेत आणि तिथून इथे खाली निघू शकतो, असा काहीसा प्रकार आहे. Let's go, मलाही जायचंय, पप्पा गेलेत. तुम्ही जसं दाखवलं तसं इथून अशा पायऱ्या आहेत खाली यायला आणि खाली आल्यावर इथे पाणी आहे. खोल असेल का हे पाणी खूप?
हा.
हां,
आहे खोले.
इथल्या पाण्यावर असं शेवाळं तरंगतंय. तर मला तर वाटत होतं ते फार खोल नसेल, असं वरवरच आहे, म्हणजे थोडंसंच पाणी आहे असं. बट खाली गेल्या लोकांनी मला सांगितलं की ते खोल आहे, म्हणजे असं नीट बघितलं तर ते कळतं आहे की खूप खोल पाणी आहे. म्हणजे ही पण एक विहीरच आहे, दोन विहिरी आहेत या वाड्यात. आणि बघा ना किती सुंदर आणि किती मोठा वाडा आहे हा आऊसाहेबांचा. मला तर फार प्रचंड आवडला. त्या काळात तर किती सुंदर असेल, जस्ट इमॅजिन. आणि जसं तिकडं दाखवलेलं, इथंही एक असं स्क्वेअर दगडाचं आहे. तर फायनली आता आमचा वाडा फिरून झालेला आहे आणि इथे येऊन खूप छानही वाटलं. आता आम्ही चाललो आहे रिटर्न आमच्या रूमकडे. सो let's go, रूमवर जाऊयात आणि काय नाही, चला <laughs> रूमवर जाऊयात.
आत्ता वाजलेत 6 आणि इथे 5 वाजल्यापासून लोक उभे आहेत रांगेला रोपवेच्या तिकिटासाठी. म्हणजे 7 वाजता ते ओपन होणार आहे आणि ते ओपन झाल्यावर तिकीट मिळतील. बट लोक 5 वाजल्यापासून अशी भली मोठी तिकडंपर्यंत पण रांग लावून थांबलेले आहेत. सो let see कधी येतो आहे आपला नंबर आणि कधी आपल्याला रोपवेचं तिकीट भेटतं आहे. जसं जसं उजेड होईल, सूर्य येईल, तसं तसं कडा दिसायला लागला आहे. रोपवेनं तिथपर्यंत वर नेणार आहेत आम्हाला. आणि इथे आहे रोपवेचं स्टेशन आणि अजून 20 मिनिट बाकी आहेत 7 वाजायला. ते बरोबर 7 वाजता ओपन करतील तिकीटचं. Good morning. तर मी कशी दिसते हे पण सांगा. आणि हो, मी मगाशीच दाखवला रोपवे. तर आता विषय झाला आहे बरोबर 7 वाजायला एक 5-1 मिनटं बाकी आहेत. बट यांनी पुकारायला वगैरे सुरुवात केली आहे, तिकीट द्यायला पण कदाचित करतीलच सुरुवात आता. सो चला बघूया किती नंबरचं तिकीट मिळतं आणि आम्ही कधी वर पोहोचतोय. Let's go. तर जर रायगडावर तुम्ही येत असाल तर तुम्ही राहायच्या हिशोबानेही येऊ शकता. इथे पायथ्यालाच म्हणजे पाचाडमध्ये पण हॉटेल्स आहेत, पण रायगडचा ट्रेक जिथून चालू होतो तिथे देखील म्हणजे खूप सारी अशी तुम्हाला नाही का रूम्स मिळतील आणि सगळ्या टाईपच्या रूम्स मिळतील जशा तुम्हाला हव्यात. तर तुम्ही जर राहायच्या हिशोबाने येत असाल तर तुम्हाला इथे राहायचीही चांगली सोय आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही असं सकाळचं उठून वर ट्रेकलाही जाऊ शकता, जसं की आम्ही चाललो आहे. पण आम्ही आता रोपवेनं चाललो आहे. पण जर रोपवेच्या हिशोबाने येत असाल तर तुम्हाला खूप लवकर येणं गरजेचं आहे, because सकाळ सकाळ इथे तिकीट मिळतं पण नंतर इतकी भयानक गर्दी होते. काल तर 5 तासाचं वेटिंग होतं, मग तुम्ही समजू शकता. तर इतकंच.